दिल्ली विद्यापीठाच्या विद्यार्थिनीवर ॲसिड हल्ला, हल्लेखोर परिचित असल्याचा संशय, पोलिसांचा तपास सुरू. रशियाने युक्रेनवर मोठा ड्रोन हल्ला केला असून त्यात 4 जणांचा मृत्यू झाला आहे आणि अनेक जण जखमी झाले आहेत. दिल्लीचे नाव बदलून इंद्रप्रस्थ करण्याची मागणी करणारे पत्र मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांना मिळाल्याचे वृत्त आहे. आगामी निवडणुकीपूर्वी ठाण्यात शिवसेना, एकनाथ शिंदे गट आणि भाजपमध्ये शाब्दिक युद्ध सुरू झाल्याचे दिसत आहे. जैन बोर्डिंग प्रकरणावर 27 ऑक्टोबरपासून धरणे आंदोलन करण्याची घोषणा रवींद्र धंगेकर यांनी केली आहे. संजय राऊत यांची शरद पवार यांच्यासोबत भेट. निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा काढण्यासंदर्भात दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा. पाकिस्तानमध्ये अभिनेता सलमान खानला दहशतवादी घोषित करण्यात आल्याने पाकिस्तान सरकारमध्ये खळबळ. एका महिला डॉक्टरने आत्महत्या केल्याच्या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी. फलटण प्रकरणावर फडणवीसांचं वक्तव्य, न्याय मिळेपर्यंत शांत बसणार नाही. निंबाळकर पाटील निर्दोष, त्यांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही, फडणवीसांचं वक्तव्य.